नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. इथं मी बनवते बघा आज लाल चण्याची भाजी. इथं मी चणे भिजवून घेतलेत रात्री, आता चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यात टाकणार आहे बघा एक तेजपत्ता, दालचिनी, लौंग आणि एक इलायची मोठी. आणि याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं आता मीठ आणि पाणी टाकून चणे आपल्याला घ्यायचे शिजवून. अजून थोडं टाकते आणि याला शिजवून घ्यायचं आपल्याला आता. हे बघा चणे मी असे चांगले शिजवून घेतलेत बघा, असे मऊसूत. हे बघा आता याला आपण बनवूया, फोडणी देऊ. इथं बघा कढईत मी तेल टाकून घेतले, गरम करते आता तेल. याच्यात टाकायचे आता मला जिरे. जिरे चांगले आपल्याला तडतडून घ्यायचे. जिरे तडतडले का मग ह्याच्यात मला बघा बारीक चिरून घेतले मी 2 कांदे असे. आता हे कांदे पण मला टाकायचे ह्याच्यात. जिरे पहिले चांगले तडतडू देत तेलामध्ये. हे बघा आता याच्यात बारीक चिरून घेतलेले कांदे टाकते. कांदे बी बघा आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे तेलामध्ये, चांगलं असं मऊ करून घ्यायचे. हे बघा कांदा हलकासा मऊ करून घेतलाय. आता याच्यात टाकणार आहे बघा मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण, याला मी मिक्सरला वाटून घेतलंय. हे बी आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये कांद्यासंग असं चांगलं. हे बघा कांदा बी मी परतून घेतलाय चांगला. आणि इथं बघा मी 3 टमाटे घेतलेत आणि एक कांदा ह्याच्यामध्ये असं वाटून घेतलाय मी मिक्सरला. आता हे पण आपल्याला चांगलं असं मऊ करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे बघा मी मीठ. पहिले मी चण्यामध्ये मीठ टाकलं, आता याच्यात थोडंसं टाकणार आहे म्हणजे चवीपुरतं समजा. आता हे पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे ताकी आपला टमाटर अजून चांगलं मऊ शिजून जाईल. हे बघा आता चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण आणि टमाटर पण शिजू देऊ तेलासंग. इथे बघा आता मी मसाले घेतले, धनिया पावडर घेतली, गरम मसाला आणि लाल मिरची आणि हळद घेतली. आता याला मी मिक्स करून घेते चांगले आणि याच्यात पाणी टाकून याचं मला घोळ बनवून घ्यायचं आहे पेस्ट. हे बघा असं पाणी टाकून याला मी आता चांगलं घोळ बनवून घेणार आहे. अजून थोडं पाणी टाकते. बघा टमाटे कांदे पण चांगले मऊ करून घेतलेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बघा अशा उभ्या चिरून, हे आपण तेलामध्ये टाकून देते. आणि इथं हा मसाला मी पाणी टाकून घोळ बनवून घेतलाय बघा, हे टाकते याच्यात. मसाला पण आपल्याला चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा बघा एकदम मस्त. हे बघा मसाला पण मी चांगला असा मस्त परतून घेतलाय बघा, तेल पण सुटले साईडला. हे बघा एकदम मिरच्या पण बघा तशाची तशाच आहे. आता याच्यात टाकणार आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे पण मिक्स करून घेऊ चांगलं. आणि इथं शिजवून घेतलेले चणे टाकणार आहे आता. आता हे पण मिक्स करून घेऊ चांगलं. हे बघा आता याला मी थोडंसं पाणी टाकणार आहे बघा, जास्त नाही, एकदम थोडं. आणि हे चणे आपणाला आता एक उकळी असं काढून घेऊ. जसं मला भाजी अशी घट्ट वाटली का मी भाजी काढून घेईल लगेच. हे बघा किती मस्त झाली ना आपली चना मसाल्याची भाजी. आता याला मी चांगलं शिजवून घेते, चांगली दणकून उकळी येऊ देते. हे बघा किती मस्त झाली आपली चना मसाल्याची भाजी. बघा एकदम मस्त अशी घट्टसर. हे बघा आता याच्यात टाकणारे बारीक चिरलेला कोथिंबीर, पहिले पण टाकला तर वरतून पण टाकते थोडा. आणि गॅस करायचा आहे बंद. हे बघा आता कोथिंबीर सगळं आता मिक्स करून घेतले. बघा मिरची पण अशी मस्त शिजली आहे त्याच्यामध्ये. तयार आहे बघा आपली चना मसाल्याची भाजी. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. याला तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत बी खाऊ शकता.